तर आपण या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना धरणे आंदोलनामध्ये आहोत. वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे मनसे आणि त्यांच्यासमोर वाडा शहर अध्यक्ष मधुरजी म्हात्रे असतील, विद्यार्थी सेना असतील, संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे धरणे आंदोलन आपण या ठिकाणी होताना बघू शकताय. जिल्ह्याचे या ठिकाणी उपाध्यक्ष ठाणे, पालघर, भिवंडीचे मात्र या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि या धरणे आंदोलनाला विशेषतः किती प्रतिसाद मिळतोय जाणून घेऊया वाडा शहर अध्यक्ष मनसे मधुरजी म्हात्रे यांच्याकडनं.
आज जो आम्ही आंदोलन करायला लावलं आहे, धरणे आंदोलन, त्याचा पाठिंबा देण्यासाठी आज आम्हाला रिक्षा चालक मालक युनियनचे पूर्ण पाठिंब्याचं पत्रक द्यायला लावलं आहे.
रिक्षा चालक मालक युनियनकडनं सुद्धा पाठिंबा या ठिकाणी दिला जात आहे. तालुका सचिव स्वप्नील मोरे, आपण बांधकाम अधिकाऱ्यांशी जी चर्चा केली, खड्डे बांधकाम अधिकारी ज्या पद्धतीने म्हणतात की पाऊस पडला तर 1-2 दिवस राहतील, 8 दिवस राहतील, त्यानंतर काय आम्ही त्या पद्धतीने आपण रोलर फिरवत राहू, अशी कारणं तुम्हाला त्यांनी आतापर्यंत दिलीत का?
हो, भरपूर कारणं दिली त्यांनी.
पण ही कारणं तर या अगोदरच्या अनेक पक्षाच्या आंदोलनामध्ये दिली गेली आहे. मनसेला काही वेगळं ठोस त्यांनी मात्र आश्वासन दिले का?
मनसे ठोस काही केल्याशिवाय इथून हटणारच नाही ना. त्यांना ते माहीत नसेल तर त्यांना त्यांनी माहिती करून घ्यावा.
तर प्रतिसाद कसा मिळतो या धरणे आंदोलनाला वाडा तालुक्यातून?
भरपूर असा प्रतिसाद आहे. अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इथून भेटी दिलेल्या आहेत. तसेच आता आपल्या रिक्षा युनियनचे अध्यक्ष जयंत पालकर हे देखील पाठिंब्याचं पत्र देण्यासाठी इथं आलेले आहेत.
तुम्हाला काय वाटतं, का आपण पाठिंबा देतायत रस्त्याची अवस्था बघून?
रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे. एक जर दिवसामध्ये एकदा जर का भिवंडीला जाऊन आला तर दुसऱ्या दिवशी जावंसं वाटत नाही भिवंडीला. काल मी भिवंडीला जाऊन आलो माझ्या कामानिमित्त. आज माझं पुन्हा काम होतं भिवंडीला. मी माझी रिक्षा न घेऊन जाता मी बसने निघून गेलो. एवढा त्रास होतो अतिशय त्या रस्त्याला जाताना. आणि खरोखरच या संघटनेने जे मनसे संघटनेचे आंदोलन केलेले आहे त्याला आमचा रिक्षा युनियनतर्फे पाठिंबा आहे त्याला. आणि फार चांगलं कार्य आहे त्यांचं हे. आणि या रस्त्यामध्ये फार जणांची बळी गेलेले आहेत. अतिशय म्हणजे फार लोकांना अपंगत्व आलेलं आहे. आणि यांच्या आंदोलनामुळे आज हे जर काम चांगल्या प्रकारे झालं तर खरोखरच या वाडा तालुक्यातील नागरिकांवर, त्यांच्या कुटुंबावर फार मोठे उपकार होतील. आणि पाटबंधारे विभागाने जे काम दिलेले कोणाला जर सोपवलं असेल तर त्यांनी चांगली कोणती तरी कंपनी बघावी का जी ज्याच्याकडे मॅनपॉवर, मनी पॉवर आणि तांत्रिकदृष्ट्यासुद्धा त्याच्याकडे काही असतील अशी चांगली कंपनी बघून त्यांनी ते काम द्यावं. एखाद्या कोणाकडे ट्रॅक्टर नाही ना तो कॉन्ट्रॅक्टर बनला आहे अशा माणसाला काम देऊ नये आणि ते रस्त्याचे वाटे घालू नयेत. जसे राजकीय पक्षाचे कोणी
या अगोदर बघितलं आपण तर 40 कोटीचे असतील, 30 कोटीचे असतील, जिजाऊ कन्स्ट्रक्शन या कंपनीला कामं दिली होती, त्याबद्दल काय?
साहेब, काय झालेलं आहे माहीत का, याच्या आधी पण तो रस्ता सुप्रीम कंपनीने बनवला, पण हा रस्ता बनवता वेळेस जसा कुडूस भाग झाला, अंबाडी भाग झाला, नेरोळी भाग झाला, या ठिकाणी जरा मला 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 बोलून दे, त्याच्याबद्दल नाही बोलत मी.
ते झालं, पण त्या खड्डे भरायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. थोडक्यात बोला, वेळ कमी आहे.
हा, मागच्या वेळेला जसे त्यांनी काम करता वेळेस सुप्रीम कंपनी जसे कार्यकर्ते उभे राहिले, राजकारणी पक्षाचे कोणी कार्यकर्ते असेल त्यांना वाटे घातले त्यांनी त्या रस्त्याचे, आणि आज या रस्त्याची अशी दुर्व्यवस्था झालेली आहे आणि त्यामुळं हे सगळ्यांचे लोकांचे बळी जातात, ते त्याला कारणीभूत ते आहेत.
जिजाऊ कन्स्ट्रक्शन बद्दल काय म्हणाल?
त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही.
खड्डे त्यांनीच भरले होते मागच्या वेळेस, मागच्या वर्षी सुद्धा.
नाही, मी काय बोलू शकत नाही, पण याच्या आता
का बोलू शकत नाही?
काय आहे साहेब, मी बोलणं एवढा काय माझा अभ्यास त्याच्या बाबतीत झालेला नाही आहे आणि मी उघड उघड बोलतोय का याच्या पुढे जर का काम देणार असतील तर चांगली कंपनी बघून द्यावी.
पण रस्त्यात खड्डे पडलेत का?
जर काय वारंवार काम देऊन
जिजाऊ कन्स्ट्रक्शनने काम केलं होतं, खड्डे भरले होते की नाही? चांगलं होते की वाईट खड्डे भरले गेले?
जर का चांगले असते तर अशी परिस्थिती झाली नसती पुन्हा.
म्हणजे वाईट खड्डे भरले जिजाऊ कन्स्ट्रक्शननं.
असं मला बोलायचं नाही आहे, असं मला बोलायचं नाही का वाईट आहे, पण रस्त्याची जर का वारंवार अशी व्यवस्था होते तर त्यांनी ते रस्त्याची व्यवस्थित पाहणी करायला पाहिजे, बनवता वेळेस कशा प्रकारे बनवायला पाहिजे ते.
थोडक्यात काम चांगलं झालं नाही.
वारंवार वारंवार त्याच गोष्टीवर वारंवार खर्च करायचा, शासनाचा निधी वाया घालवायचा, हे चुकीचं आहे.
नक्कीच या ठिकाणी बघा, रिक्षा चालक मालक युनियनचे अध्यक्ष जयवंत पालकर आमच्यामध्ये जोडले होते.
जयवंत पालकर.
अनेक कन्स्ट्रक्शन कंपन्या आल्या गेल्या, परंतु त्यांनी रस्ता का चांगला बनवलेला नाही हे जाहीरपणे त्यांनी ठामपणे म्हटलेलं आहे. जर रस्ता चांगला बनवला असता तर मात्र खड्डे पडले नसते, हेही यातून निष्पन्न झाले होते. मग आता पुढच्या चांगल्या टेंडर घेणारे कंपनीज मात्र या ठिकाणी येतील का? आणि भिवंडीवाडा
सचिन पाटील ते येणार आहेत ना?
चव्हाण साहेब येत आहेत, ते आज नाही होत आउट ऑफ स्टेशन.
कोण?
पाटील साहेबांचं मला माहिती घेतलं.
पाटील साहेबांना हे कशासाठी केलेलं आहे आता आंदोलन? ते आले पाहिजे, त्यांनी आम्हाला उत्तर दिले पाहिजे ना.
चव्हाण साहेब येतात.
चव्हाण साहेब सकाळी पण येऊन गेले, त्यांची कधीच उत्तर असतील. ही सकाळी दिली ती तुम्ही खेळवता म्हणजे याचा अर्थ.
पाटील साहेब रस्ता रोको आंदोलन केल्यावर येतील ते.
पाटील साहेब येत नाही ना, चव्हाण येतात फक्त.
सकाळी येऊन गेले.
सकाळी आले ते गेले कुठं?
एका वेळेस
आज ते हे महत्वाचं नाहीये का? म्हणजे
मी म्हणून तर त्यांनी मला थांबवलं, अर्जंट हा खड्डा भरून घ्या.
ते इथे एवढे बसले सगळे रिकामे आहेत ना.
खड्डा भरण्यासाठी ना आम्ही फक्त एका खड्ड्यासाठी नाही बसलेलो.
एका खड्ड्यासाठी बसलीच नाही.
मग जाऊ दे, विषय सोडून द्या. कशा चव्हाण साहेब बोलवता?
येत आहे.
नको मला त्यानंतर आम्ही महत्वाचं नेतात, जाऊ द्या, सोडून द्या जरा विषय.
हो, मग असं कसं म्हणतं महत्वाचं?
नाही ना, मग आम्ही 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 कोणाला बोलवतोय?
आम्ही महत्वाचं नाही.
आम्ही कोणाला बोलवतोय?
ते जर ते आज आउट ऑफ
आम्ही कोणाशा बोलवतोय? आम्ही कोणाला बोलवतोय?
हे इथंच आहेत ते चव्हाण हे आले सकाळी, तेच येणार आहेत परत.
आम्ही कोणाला बोलवतोय ते सांगा. आम्ही त्यांना बोलवतोय की जे आम्हाला महत्वाचं आहे.
पाटील नाही ते.
पाटील पर्यंत त्यांच्याबरोबर.
आम्हाला महत्वाचं आहे त्यांना बोलव ना. ते उद्या ते येऊन सांगतील, आम्ही त्यांना विचारायला सांगू. ते चालणार नाही आम्हाला. आम्हाला जे संबंधित अधिकारी आहेत ते पाहिजे.
माझा फाउंडेशन बोर्ड तुटला, 4 दिवस झाले, तो मिळत नव्हता.
तेच ना मग.
अहो इथं लोकांचे फाउंडेशनच तुटायला आले दादा.
अहो, ऍक्सिडेंट असे होतात.
मी स्वतः करतो.
शरीराचे फाउंडेशन.
मी जेवायला घरी तिथून गेलो ना परत
नाही,
अशी गाडी उडली का त्या माणसाला कंबर गेली.
जेवायला सुद्धा जातो ना, पडून राहतो, शपथ खोटं नाही.
यापुढे आम्ही सोडणार नाही एवढा 100%.
यांना माहिती माझे प्रयत्न, यांनी पाहिले सर्व तुमचेच कार्यकर्ते.
तुमचे प्रयत्न चालले आहेत, पण तुमचे ते वरिष्ठ निर्लज्ज आहेत, त्याचा काय करायचं? त्यांना तर लोळवायलाच लागतील इथं.
ते नालायक. 2.5 महिने आमचे वाया घातली साहेब तुम्ही. तुमचा नाही माझा.
नाही, तुम्ही लगेच त्यांचं नाव सांगायचं ना आम्हाला.
आम्ही 2.5 महिने आधी इथे लागलो असतो तर काहीतरी आउटपुट दिलं असतं तुम्ही. आम्ही तिकडे येण्यासारखे TS करत.